जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलिक वरदा हर विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय आणि आज आपण दासबोधातील 10वा दशक सुरू करणार आहे. या 10व्या दशकाचं नाव आहे जगज्योती नाम. जगज्योती म्हणजे जगतामध्ये व्यापून असलेली ज्योती. म्हणजे काय, तर जगामध्ये जी जाणीव व्यापून आहे, जी प्रचंड शक्ती व्यापून आहे, त्याला समर्थांनी जगज्योती असं नाव दिलेलं आहे. जगज्योती असं जर दशकाचं नाव असेल तर या ज्योतीबद्दल, या जाणीवेबद्दलच समर्थ विवरण करतील, यात काही शंका नाही. या दशकातील पहिल्या समासाचं नाव आहे अंतःकरण एक. एकच अंतःकरण आहे असं समासाचं नावच आहे. आता या समासाची सुरुवात कशी झालेली आहे ती आपण पाहूया. सकळांचे अंतःकरण एक किंवा एक नव्हे अनेक, ऐसे हे निश्चयात्मक मज निरोपावे. श्रोत्याच्या प्रश्नानं समासाची सुरुवात झालेली आहे. अंतःकरणामध्ये आपल्याला भावनांचा स्पर्श होतो, सुखदुःख, मान अपमान वगैरे वगैरे. श्रोता विचारतोय की सगळ्यांचं अंतःकरण एक आहे का वेगवेगळं आहे, याचं मला निसंशय उत्तर द्या. ऐसे श्रोतयाने पुसिले, अंतःकरण एक की वेगळं आले, याचे उत्तर ऐकले पाहिजे श्रोती. समर्थ सांगतायत की असं श्रोत्यांनी विचारल्यानंतर याचं उत्तर आता श्रोत्यानं ऐकलं पाहिजे. समस्तांचे अंतःकरण एक, निश्चयो जाणावा नेमक, हा प्रत्ययाचा विवेक तुझ निरोपिला. ताबडतोब उत्तर दिलेलं आहे. वक्ता म्हणतोय की निसंशयपणे समजा की सगळ्यांचं अंतःकरण एकच आहे. एवढंच नाही तर वक्ता म्हणतो की हा माझा अनुभव आहे आणि मी तो तुला सांगतो. श्रोता म्हणे वक्तयासी, अंतःकरण एक समस्तासी, तरी मिळेना एक एकासी काय निमित्त. आता खरं म्हणजे उत्तर दिलं की सगळ्यांचं अंतःकरण एक आहे. एवढंच नाही तर वक्ता असंही म्हणाला की हा माझा अनुभव आहे. तरीही परत श्रोत्यानं प्रश्न विचारला की असं कसं एक असेल अंतःकरण? त्याला थोडक्यात हे उत्तर पटलेलं नाही. त्याचा प्रश्न पहा. श्रोता म्हणे वक्तयासी, अंतःकरण एक समस्तासी, तरी मिळेना एक एकासी काय निमित्त.
सगळ्यांचं अंतःकरण जर एक आहे तर एकाचं अंतःकरण दुसऱ्याच्या अंतःकरणाशी एकरूप होताना दिसत नाही, याचं कारण काय? प्रश्न इथे थांबत नाहीत. पुढे पहा श्रोता काय विचारतोय. एक जेविता अवघे धाले, एक निवता अवघे निवाले, एक मरता अवघे मेले पाहिजेत की. एक सुखी एक दुःखी ऐसे वर्तते लौकिकी, एका अंतःकरणाची ओळखी कैसी जाणावी. प्रश्न अगदी सुस्पष्ट आहेत, परखड आहेत. जर सगळ्यांचं अंतःकरण एक आहे तर एक जेवला की सगळ्यांचं पोट भरलं पाहिजे, एक शांत झाला तर सगळे शांत झाले पाहिजेत, किंवा एक मेला की सगळे मेले पाहिजेत. पण असं दिसून येत नाही. सुखदुःखाच्या बाबतीतही असं दिसून येत नाही. एक सुखी एक दुःखी ऐसे वर्तते लौकिकी, असं श्रोता विचारतोय. एक सुखी असतो तर दुसरा दुःखी असतो, असं असल्यामुळं अंतःकरण एक आहे असं कसं ओळखता येईल हा प्रश्न आहे. एका अंतःकरणाची ओळखी कैसी जाणावी. पुढे पहा श्रोता काय विचारत आहे. जनी वेगळाली भावना कोणास कोणीच मिळेना, म्हणून हे अनुमाना येत नाही. केवळ प्रश्न नाही आहे, प्रश्न इतका ठामपणे आहे की उत्तरावरची शंका जणू सत्यच आहे असा भाव इथं श्रोत्याचा आहे. तो म्हणतोय प्रत्येक माणसाची भावना निरनिराळी असते. आता जर निरनिराळी असेल तर एकमत होणं शक्य नाही, त्यामुळं प्रत्येकाची वेगवेगळी मतं दिसतात. त्यामुळं सर्वांचं अंतःकरण एक आहे हे काही पटत नाही असं स्पष्ट विधान श्रोता करतोय. पुढे पहा तो काय म्हणतोय. अंतःकरण एक असते तरी एकाचे एकास कळू येते, काही चोरिताच न येते गौप्य गुह्य. या कारणे अनुमानेना अंतःकरण एक हे घडेना, विरोध लागला जना काय निमित्त. श्रोता म्हणतोय जर अंतःकरण एक असतं तर एकाचे एकाला कळलं असतं, म्हणजे दुसऱ्याच्या मनातलं आपल्याला कळलं असतं आणि आपल्या मनातलं दुसऱ्याला कळलं असतं. कोणतीही गौप्य गोष्ट गुपित ठेवताच आलं नसतं. या कारणे अनुमानेना असं तो पुढं म्हणतो. असा अनुभव येत नाही की सगळ्यांच्या मनातलं सगळ्यांना कळतंय, त्यामुळं अंतःकरण एक आहे हे काही तर्काला पटत नाही. अंतःकरण एक हे घडेना, विरोध लागला जना काय निमित्त. जर ते एकच असतं तर परस्पर विरोध समाजामध्ये दिसला नसता, लोकांमध्ये संघर्ष नसता. पण संघर्ष दिसून येतो, परस्पर विरोधही दिसून येतो. सर्प डसाया येतो, प्राणी भेऊन पळतो, एका अंतःकरण तरी तो विरोध नसावा.
आपल्या तर्काला पुष्टी देण्यासाठी श्रोत्यानं उदाहरण दिलं पहा. साप चावायला येतो आणि प्राणी घाबरून दूर पळून जातो. जर अंतःकरण एक असेल दोघांचं तर हा विरोध का दिसला असता? ऐसी श्रोतयाची आशंका, वक्ता म्हणे चळो नका, सावध होऊन ऐका निरूपण. पूर्ण आशंका ऐकल्यानंतर वक्ता म्हणतोय की जरा शांत व्हा, चळू नका. म्हणजे काय, तर गडबडून जाऊ नका, भ्रमात पडू नका, शांतपणे प्रश्नाचं उत्तर ऐका, सावध होऊन ऐका. आता उत्तराला सुरुवात होतीये बरं का. अंतःकरण म्हणजे जाणीव, जाणीव जाणता स्वभाव, देहरक्षणाचा उपाव जाणती कळा. हे समर्थ सांगत आहेत किंवा वक्ता सांगत आहे. उत्तर अगदी स्पष्ट आहे. अंतःकरण म्हणजे स्थूल वस्तू नाही की एकाची वेगळी आणि दुसऱ्याची वेगळी. त्यातील तरंग वेगळे दिसतात, ते त्या त्या जाणीव रूपामुळे दिसतात. प्रत्यक्षतः अंतःकरण म्हणजे जाणीव आहे असं स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं. आणि ही असलेली जाणीव अर्थातच आपल्या अस्तित्वाची आहे. म्हणजे शुद्ध अस्तित्वाची जाणीव हेच खरं पाहता अंतःकरण आहे. म्हणजे अंतःकरण आणि परब्रह्म यात तसा काही फरक नाही, पण अंतःकरण आपलं मलिन आहे. पण तो विषय खोलातील झाला. समर्थ मुळापासून उत्तर देत आहेत की जाणीव रूपानं अंतःकरण समान आहे. आपल्याला आपल्या अस्तित्वाचं भान आहे आणि असंच आपल्या अस्तित्वाचं भान सगळ्यांना आहे आणि ही जाणीव एक रूपानं व्यापून आहे, सगळ्यांच्या ठिकाणी ती कार्य करत आहे. याचा अर्थ काय, ही स्वाभाविक किंवा नैसर्गिक शक्ती आहे ज्याच्यामध्ये कोणताही बदल नाही आणि या नैसर्गिक शक्तीतूनच आपल्या देहाचं संरक्षण करण्याचा उपाय बाहेर येतो. सर्पाचं उदाहरण दिलं ना श्रोत्यानं, म्हणून त्याच अनुषंगानं वक्ता उत्तर देत आहे. देहरक्षण आलं कुठून? जाणीव आहे, मी आहे म्हणून देहाचं रक्षण आहे. तशीच जाणीव दुसरीकडे पण आहे. पुढची ओवी पहा. सर्प जाणून डंखू आला, प्राणी जाणून पळाला, दोहीकडे जाणीवेला बरे पहा. दोघांच्याही ठिकाणी जाणीव आहे, सापाच्याही ठिकाणी आहे आणि जो व्यक्ती सापाला पाहून पळाला त्याच्याही ठिकाणी आहे. एकीकडे जाणीवेच्या प्रेरणेनं सर्प दंश करायला येतो, तर दुसरीकडे त्याच जाणीवेच्या प्रेरणेनं सापापासून प्राणी दूर पळतो. दिसताना वर्तन परस्पर विरोधी दिसेल, पण जाणीव दोघांच्याही ठिकाणी एकच आहे. त्या जाणीवेमध्ये फरक नाही.
असं पहा, सूक्ष्म रूपानं पाहू गेल्यास सर्प चावेल कशासाठी? स्वसंरक्षणासाठी. आणि जो प्राणी पळेल तो कशासाठी? स्वसंरक्षणासाठी. म्हणजे आपण जे आहोत ते राहावं हीच जाणीव प्रत्येकाच्या ठिकाणी व्यापून आहे. त्या जाणीवेमध्ये मूलतः बदल नाही. जाणीवेमुळं होणारी कृती वेगवेगळी दिसेल, पण जाणीव एकच आहे. दोन्हीकडे जाणीवेसी पाहिले तरी अंतःकरण एकची झाले, विचारिता प्रत्यया आले जाणीव रूप. स्पष्टपणे समर्थ सांगतायत की दोन्हीकडे एकच जाणीव आहे, एकच प्रेरणा आहे, म्हणून दोघांचंही अंतःकरण एकरूपच असलं पाहिजे. का? कारण जाणीव म्हणजेच अंतःकरण आणि अंतःकरण म्हणजेच ही जाणीव, हे आधीच स्पष्ट केलं. त्यामुळं अशा दृष्टीनं जर विचार केला तर सगळ्या प्राण्यांचं अंतःकरण समान आहे असा अनुभवाला येईल. ही जाणीव अखंडपणाने व्यापून आहे बरं का, यामध्ये कोणताही खंड नाही. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. जाणीव रूपे अंतःकरण सकळांचे एक हे प्रमाण, जीवमात्रास जाणपण एकची असे. तीच गोष्ट पुन्हा एकदा समर्थांनी सांगितली, पण वेगळ्या प्रकारे सांगितली. सर्व जीवांमध्ये अंतःकरण अशा प्रकारे एकच आहे, ही गोष्ट आता सिद्ध झाली. जे जे प्राणी आहेत त्या सगळ्यांच्या अंतर्यामी ही जाणीवेची कळा एकच आहे असं समर्थ सांगतायत. एक दृष्टीचे देखणे, एक जिव्हेचे चाखणे, ऐकणे, स्पर्शणे, वास घेणे, सर्व त्रास एक. या गोष्टीकडेही सूक्ष्मपणे पहा. अनुभव वेगवेगळा असेल, कृती वेगवेगळी असेल. कुत्र्याला जसा वास येईल तसा आपल्याला वास येणार नाही. कुत्र्याची कृती वेगळी, आपली कृती वेगळी, पण जाणीव सारखी आहे हे समर्थांना सांगायचं आहे. पाहणं तिथेही घडेल, जिभेनं चव घेणं, कानांनी ऐकणं, अंगाला स्पर्श होणं वगैरे वगैरे गोष्टी त्यांच्याही ठिकाणी होतील आणि त्याच जाणीवेतून होतील ज्या जाणीवेतून आपल्या ठिकाणी होतात. ज्याला अनुभव येतो तो सगळ्यांच्या ठिकाणी सारखा आहे. ही अत्यंत गहन आणि महत्त्वाची गोष्ट समर्थ सांगत आहेत. पशुपक्षी किडा मुंगी जीवमात्र निर्माण जगी, जाणीव कळा सर्वालागी एकची आहे. सर्वास जळ ते शीतळ, सर्वास अग्नी तेजाळ, सर्वास अंतःकरण केवळ जाणती कळा.
सगळ्यांना आतला अनुभव देणारा एकच आहे हे समर्थांनी पुन्हा एकदा सांगितलं. पशु, पक्षी, किडे, मुंग्या अनंत प्रकारचे जीव जगामध्ये आहेत, पण त्यांच्या ठिकाणी जरी विविधता असली तरी आतली जाणीव कळा एकच आहे. सगळ्यांना पाणी गारच लागेल, अग्नी पण उष्णच लागेल, असं थोडक्यात उदाहरण देऊन समर्थांनी सांगितलं. अनुभव वेगवेगळे येतील, कदाचित आपल्याला थंडावा लवकर जाणवेल, तेवढा लवकर थंडावा एखाद्या अस्वलाला जाणवणार नाही, पण पाणी मूलतः त्याच्यासाठी गारच आहे. तहान लागल्यानंतर सर्व जीवांना पाणीच लागेल, सूर्याकडून सर्व जीवांना उष्णताच मिळेल. पण ही ज्याच्या ठिकाणी जाणीव आहे की मी कोणीतरी आहे, ती जाणीव सर्वत्र एकपणानं व्यापून आहे हे समर्थ सांगत आहेत. पुढे पहा ते काय म्हणतायत. आवडे नावडे ऐसे झाले, परी ते देह स्वभावावरी गेले, परंतु हे कळो आले अंतःकरण योगे. किती छान सांगितले पहा समर्थांनी. खोलामध्ये जाऊन ते सांगतायत. आवडीनिवडी पण असतात आपल्याला, वेगवेगळ्या आवडीनिवडी असतील, पण त्याची जाणीव एकाच ठिकाणी असते आणि ती जाणीव सगळ्यांच्या ठिकाणी समान असते. समर्थ म्हणतायत की एखादी गोष्ट आवडणं किंवा नावडणं ही गोष्ट देह स्वभावावरती अवलंबून आहे, पण जिथं आवड आणि नावड कळते ते अंतःकरण सगळ्यांचं एकच आहे. सर्वांचे अंतःकरण एक, ऐसा निश्चयो निश्चयात्मक, जाणती याचे कौतुक चहूकडे. स्पष्ट विधान समर्थांनी केलं की अशा प्रकारे निःसंशयपणे सगळ्या प्राण्यांचं अंतःकरण एकच आहे. अगदी निश्चयात्मक ही गोष्ट आहे. समर्थ म्हणतायत, जाणती याचे कौतुक चहूकडे. आश्चर्यासारखी ही गोष्ट सर्वत्र जगामध्ये दाटून आहे. पुढची ओवी आहे, इतुकेन फिटली आशंका, आता अनुमान करू नका, जाणणे तितुके एका अंतःकरणाचे. आता इथे शंका फिटलेली आहे, आता याच्यावरती उगाच तर्क काढू नका असं समर्थ स्पष्टपणे सांगतायत. जिथं जाणणं घडतं त्या अंतःकरणाचं स्थान, ते अंतःकरण सगळ्यांचं एक आहे हे निःसंशय समजा. जाणोन जीव चारा घेती, जाणोन भीती लपती, जाणोन या पळून जाती प्राणी मात्र. किडामुंगीपासून ब्रह्मादिक समस्तास अंतःकरण एक, ये गोष्टीचे कौतुक प्रत्यय जाणावे. थोर लहान तरी अग्नी, थोडे बहु तरी पाणी, न्यून पूर्ण तरी प्राणी अंतःकरणे जाणती.
अतिशय स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं की ही जाणीव कशी सर्वत्र एकत्वानं दाटून आहे. कोणीही असो, कोणताही जीव असो, अगदी ब्रह्मदेवापर्यंत सर्वांना एकच जाणीव आहे. आणखी काय त्यांनी सांगायचं? कुणी चारा खातं तर कुणी पाणी पितं, कुणी भीतं तर कुणी लपतं, या सगळ्याची प्रेरणा त्या जाणीवेतूनच होते. किडामुंगी असोत नाही तर ब्रह्मादिका असोत, सगळ्यांना अंतःकरण एकच आहे. समर्थ म्हणतायत, या गोष्टीचं कौतुक अनुभवानं पाहावं, ये गोष्टीचे कौतुक प्रत्यय जाणावे. याचा अर्थ आपण तेवढं सूक्ष्म होणं गरजेचं आहे. आपण फक्त अनुभवांमध्ये राहिलो तर जाणीवेपर्यंत पोहोचणार नाही. जाणीव एकत्वानं कशी दाटलेली आहे हे कळायला, त्याचा प्रत्यय यायला अनुभवाला बाजूला करून खोलात शिरलं पाहिजे. समर्थ म्हणतात, अग्नी लहान असो किंवा मोठा असो, अग्नी हा अग्नीच असतो. पाणी थोडं असलं किंवा अगदी महासागर असला तरी पाणी ते शेवटी पाणीच आहे. त्याचप्रमाणे जाणीव कमी प्रमाणात असो किंवा जास्त प्रमाणात असो, ती अंतःकरणामध्येच जाणवते आणि त्या न्यायानं सगळ्यांचं अंतःकरण एक आहे. पुढे समर्थ म्हणतात, कोठे उणे कोठे अधिक, परंतु जिनसमासला एक, जंगम प्राणी कोणी एक जाटिल्याविण नाही. प्राण्यांमध्ये जाणीवेचं प्रमाण कमी जास्त असू शकतं. एखादा किडा आहे, त्याच्यामध्ये तेवढी प्रगल्भ जाणीव असणार नाही जितकी मनुष्यामध्ये असते, पण त्या जाणीवेचं मूळ स्वरूप एकच आहे. ती जाणीव जिथे होते ते अंतःकरण सगळ्यांचं एक आहे. त्यामुळं काय होतं, हालचाल ज्या ठिकाणी आहे, जंगम म्हणजे हालचाल असणं, जंगम प्राणी कोणी एक जाटिल्याविण नाही. जिथं जिथं म्हणून जिवंत प्राण्याची हालचाल आहे तिथे जाणीव आहेच. जाटिल्याविण नाही म्हणजे जाणीवेशिवाय ती हालचाल नाही. जाणीव म्हणजे अंतःकरण, अंतःकरण विष्णूचा अंश जाण, विष्णू करीतो पाळण येणे प्रकारे. समर्थ या जाणीवेला अंतःकरण म्हणतायत आणि अंतःकरण हा विष्णूचा अंश आहे म्हणतायत. मी आहे असं जे वाटतं आपल्याला तो विष्णूचा अंश आहे आणि याच अंशाच्या माध्यमानं म्हणजे या जाणीवेच्याच माध्यमानं, पर्यायानं अंतःकरणाच्या माध्यमानं विष्णू प्रतिपालन करतो असं समर्थ सांगतायत.
नेणता प्राणी संहारतो, नेणीव तमोगुण बोलिजेतो, तमोगुणे रुद्र संहारितो येणे प्रकारे. ज्या पद्धतीनं विष्णू प्रतिपालन करतो अंतःकरण किंवा जाणीव असण्याच्या माध्यमातनं, तसंच नेणीवेच्या माध्यमातून रुद्र संहार करतो. जाणीव नाहीशी झाली किंवा नेणीव ज्या ठिकाणी असेल तिथे नाश असतो. काही जाणीव काही नेणीव हा रजोगुणाचा स्वभाव, जाणता नेणता जीव जन्मास येतो. किती छान सांगितले पहा. थोडी जाणीव आहे आणि थोडी नेणीव आहे, म्हणजे याचं मिश्रण जर असेल तर ते रजोगुणाचं लक्षण आहे. असं मिश्रण ज्या जीवांच्या ठिकाणी आढळतं ते पुन्हा जन्माला येतात असं समर्थ म्हणतायत. जाणीवेने होते सुख, नेणीवेने होते दुःख, सुख दुःख आवश्यक उत्पत्ती गुणे. सुखदुःखालाही स्थान आहे आणि उत्पत्तीसाठी ते आहे. जाणीवेनं जीवाला सुख होतं तर नेणीवेनं जीवाला दुःख होतं. सुखदुःख ही भोगावीच लागतात. जाणण्या नेणण्याची बुद्धी, तोही देही जाणावा विधी, स्थूळ देही ब्रह्मा त्रिशुद्धी उत्पत्ती करता. मगाशी आपण पाहिलं की विष्णू कशा अर्थानं जाणीवेच्या अंगानं प्रतिपालन करतो, रुद्र कशा अर्थानं नेणीवेच्या अंगानं संहार करतो, आणि याचं मिश्रण म्हणजे थोडी जाणीव थोडी नेणीव म्हणजे रजोगुण. हे रजोगुणच ब्रह्माचं लक्षण आहे असं समर्थ म्हणतायत. ब्रह्माचं म्हणजे ब्रह्मदेवाचं. या मिश्रणामुळं पुन्हा उत्पत्ती होते. समर्थ म्हणतायत ही मिश्रण असणारी जी बुद्धी आहे तिथे ब्रह्मदेवाचा अंश आहे आणि अशा रीतीनं निर्माण करणारा, उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव स्थूल देहामध्ये व्यापून आहे. स्थूळ देही ब्रह्मा त्रिशुद्धी उत्पत्ती करता. समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, ऐसा उत्पत्ती स्थिती संहार प्रसंगे बोलिला विचार, परंतु याचा निर्धार प्रत्यय पहावा. अंतःकरण सगळीकडे कसं एकत्वानं आहे हे सांगता सांगता उत्पत्ती, स्थिती आणि लय याचं विवरण केलं गेलं. समर्थ म्हणतायत की याची प्रचिती पहावी आणि याच्याबद्दल मत निर्माण करावं. नुसतं वाचून याचा उपयोग नाही, ऐकून याचा उपयोग नाही. याची प्रत्यक्ष प्रचिती आली पाहिजे, अनुभव आला पाहिजे की कशा पद्धतीनं जाणीव व्यापून आहे, कशा पद्धतीनं नेणीव कार्य करते आणि जाणीव नेणीवेचं मिश्रण कशा पद्धतीनं उत्पत्तीला कारण ठरतं.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अंतःकर्णयेक नाम समास पहिला श्रीराम. यापुढे आता दुसरा समास आहे देह आशंका नावाचा, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.